कलमाडी यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांची आता सांत्वनपर भेट घेतलेली आहे. काय नेमक्या भावना आहेत?
खरं तर कलमाडी साहेबांचं एक पुण्यामध्ये राजकीय वलय होतं आणि ते पुण्यापुरतं मर्यादित नव्हतं, थेट पुणे ते दिल्ली असं होतं. या पुण्याच्या शहराच्या विकासामध्ये फार मोठं सुरेश कलमाडी साहेबांचं योगदान आहे. आणि मी ज्यावेळी कॉलेज जीवनामध्ये पुण्यामध्ये होतो तर इथं समोरची जी तुम्हाला बिल्डिंग दिसते तिथे मी राहायला होतो. त्याच्यामुळं कलमाडी साहेबांना जरी मी शालेय जीवनामध्ये भेटलो नाही तरी कलमाडी हाऊसच्या आधिपत्याखालीच मी तिथं राहायचो. आणि पुणे फेस्टिवल असू दे किंवा अन्य साहेबांचे उपक्रम असू देत, अगदी घरचा म्हणून ते मला बोलवायचे. आणि अशी व्यक्ती आज आपल्यामध्ये नाही म्हणून मी त्यांना आदरांजली व्हायला आलेलो होतो. त्यांच्या चिरंजीवांशी देखील माझी चर्चा झाली आणि भविष्यामध्ये पुण्यासाठी, इंडस्ट्रीसाठी जी काही त्यांची स्वप्न होती ती पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील.
निश्चितच सुरेश कलमाडी म्हणजे पुण्यातलं एक राजकारण आणि जे काही राजकारणात म्हटलं जायचं की सबसे बडा खिलाडी सुरेश कलमाडी. एकूण राजकीय या सगळ्या वाटचालीबद्दल काय नेमकं?
तर मी आताच त्यांच्या चिरंजीवांशी बोलत असताना सांगत होतो की कलमाडी साहेब ज्यावेळी विमानतळावर जायचे, आता ठीक आहे, आता लोक फॅशन करतात 100 गाड्या मागे घ्यायची, पण त्यावेळी आपसूक प्रेमापोटी त्यांना एअरपोर्टला सोडायला जाताना 100-150 गाड्या असायच्या. आणि ते ज्यावेळी दिल्लीवरनं परत यायचे त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी 150-200 गाड्या आपुलकीनं असायच्या, जबरदस्तीनं नसायच्या. आणि पुणे आणि कलमाडी साहेब एक वेगळं समीकरण होतं. पुणे महानगरपालिकेची खरं तर निवडणूक सुरू आहे, पण पुणे महानगरपालिकेची निवडणूक ही इथनं लढली जायची कलमाडी हाऊसमधनं, आणि कलमाडी साहेब ठरवतील तो महापौर असायचा, एवढी ताकद कलमाडी साहेबांची होती. आणि अशी व्यक्ती आज आपल्यामध्ये नाही. त्यांच्या ज्या काही विकासाच्या संकल्पना होत्या, त्यांची जी काही स्वप्न होती ती पूर्ण करण्याची सरकार म्हणून जबाबदारी आमची आहे.
काही राजकीय प्रश्न आहेत ज्या निवडणुका सुरू आहेत आणि कालच Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची एकत्रित मुलाखत पार पडली. त्यामध्ये त्यांनी एक मुद्दा हायलाईट केला, तो आता मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न केला जातो, जो सातत्याने मुद्दा निवडणुकीच्या काळात पुढे येताना पाहायला मिळतो.
हे महत्त्वाचं आहे. माझ्यापेक्षा हे तुम्हाला जास्त माहिती आहे, कारण गेली 25 वर्ष मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हाच त्यांचा अजेंडा राहिलेला आहे. मुंबई कोणी तोडत नाही आणि आम्ही देखील खरं तर मुंबईशी अतिशय जवळचं नातं असणारे आहोत कोकणातले लोकं. त्याच्यामुळं मुंबई तोडण्याचा विचार करण्याचं धाडस देखील कोण करू शकत नाही, अशा प्रवृत्तीचे आम्ही आहोत. पण आपण समजायचं की मुंबई तोडण्याची भाषा आली, भाषणं झाली की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली. त्या मुलाखतीमध्ये सगळ्यात दुर्दैवी घटना अशी आहे की जे ज्येष्ठ निर्माते अभिनेते महेश मांजरेकर आहेत, ते माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, ज्येष्ठ मित्र आहेत. पण त्यांनी एक जो शब्दप्रयोग केलेला आहे की मुंबईमध्ये मला राहायला लाज वाटते घराच्या बाहेर पडल्यानंतर. ज्या मुंबईने ह्यांना छत्र दिलं, ज्या मुंबईने ह्यांना प्रसिद्धी दिली, ज्या मुंबईने ह्यांना बॉलिवूडमध्ये पाठवलं, मराठी चित्रपटांचा प्रेक्षक हा मुंबईमध्ये आहे, अशा मुंबईमध्ये अशा लोकांना जर राहायची लाज वाटत असेल ते दुर्दैव आहे. ते कोकणातले आहेत. तर महेशजी मांजरेकरांना माझी विनंती आहे एक मित्र म्हणून की अशी वक्तव्य करत असताना नेत्यांना खुश करण्यासाठी करू नये. कारण अजून एक किस्सा सांगतो की 15-20 दिवसापूर्वी, 2 महिन्यापूर्वी ज्यावेळी ते एकनाथ शिंदे साहेबांना भेटले त्यावेळी ते म्हणले की तुमच्यासारखा मुख्यमंत्री नव्हता.
त्याच्यानंतर योगायोगानं मी देवेंद्रजींच्या कार्यक्रमाला होतो, ते देवेंद्रजींना म्हणाले की तुमच्यासारखा मुख्यमंत्री नाही. त्याच्यामुळे सर्वपक्षीय लोकांना खुश ठेवण्यापेक्षा खऱ्या अर्थानं मुंबईचा विकास काय पाहिजे हे त्या मुलाखतीतनं पुढे यायला पाहिजे. मुंबईमध्ये राहायला लाज वाटते हे बोलणं दुर्दैवी आहे.
दुसरं की त्यांनी बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्यात अशी देखील मागणी या सगळ्या याच्यात राज ठाकरेंनी केलेली आहे.
15,000ची निवडणूक बेस्टची ही बॅलेटवरच झाली होती. ही तर 1 कोटी 20 लाख जनतेची निवडणूक आहे. 15,000ची बेस्टची झाली निवडणूक, त्याच्यात या मंडळींना 2,000 मतं मिळवता आली नाहीत. तर 1 कोटी आता रेशो काढा ना, म्हणजे जर बॅलेटवर झाली आणि 40-50 लाख मतदान झालं तर 15,000तले 2,000, तर 50 लाखातले किती, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. निवडणुका आल्या की EVM चांगलं नाही, निवडणुका आल्या की बॅलेटवर घ्या, ही सगळी मला असं वाटतं की राजकीय रणनीती आहे आणि ह्याच्यातनं काही फरक पडणार नाही. मुंबई महानगरपालिकेवर कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा भगवाच फडकणार आहे.
नाशिकमध्ये तुमच्या बॅगा तपासल्या गेल्यात अशी माहिती मिळते निवडणूक अधिकाऱ्यांकडनं, कर्मचाऱ्यांकडनं.
नाही, माझ्या बॅगा मी प्रचाराला जातो म्हणून सगळीकडेच तपासतात, त्याच्यातून त्यांना काय मिळतं आता हे जर मी चॅनलवर सांगितलं तर ते बरोबर दिसणार नाही. पण माझे कपडे असतात, आता काय सांगू, म्हणजे जे आपण पेहराव करतो सकाळी उठल्यानंतर ते सगळेच कपडे असतात, ते ते बघतात, परत बंद करून ठेवतात आणि निघून जातात. निवडणूक आयोगाची ती जबाबदारी आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये कमीपणा वाटत नाही. उलट त्यांनी त्यांची ड्युटी बजवावी आणि महाराष्ट्राला सांगावं की उदय सामंत ज्यावेळी हेलिकॉप्टरमधनं येतो, बॅगा असतात, त्याच्यामध्ये उदय सामंतचे कपडे असतात.
नवी मुंबईत भाजपाचाच महापौर बसणार असं गणेश नाईक म्हणतात.
नवी मुंबईमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणाचाच महापौर बसणार.
अच्छा. विश्वजित कदमांचं म्हणणं आहे की तिन्ही महायुतीच्या तिन्ही पक्षांनी राजकीय तमाशा लावलाय, हे मोठं दुर्दैव आहे.
विश्वजित कदमांना आता काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष व्हायचं आहे, राहुलजींच्या अजून जवळ जायचं आहे, म्हणून या सगळ्या गप्पा आहेत. विश्वजित देखील माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, पण जोपर्यंत सकपाळ आहेत तोपर्यंत काही प्रदेशाध्यक्ष होणार नाहीत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.